हाय गाईस, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आहे दत्तजयंती आणि आम्ही चाललो आता मंदिरात. सो चला आमच्यासोबत मंदिरात. आमचं दर्शन आणि सर्वांचे इथं तयारी झालेत. बाबू आमची झाली तयार, जायचं मंदिरात? आणि दिद्या जायचं मंदिरात? चला चला मंदिरात ये चला. आणि गाईज आमची बाबूला आले झोपायला जाता जाता. आणि इकडं बघा मार्केट भरलंय सकाळ सकाळ सॉरी सर्व जण मार्केट भरलंय. आणि काय गाईज दुकानं भरले सर्व इकडं हे. आणि आमचं मंदिर ना, बाप्पाचं मंदिर, आपलं मंदिर बाप्पाचं. मंदिरात बघा गर्दी किती छान मस्त, सगळेजण येईल इथे दर्शनाला. हम्म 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 हम्म.
हॅलो. दत्तजयंती उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचे ग्रामस्थ मंडळ पाटनोली.
आणि गाईस बाबूचा झोपाचा कार्यक्रम चालला इथं.
तुम्ही नाही खावायची?
हा हे झाला. आणि गाईस बाप्पा बघा आमचे. दीदी हा पाय पड पाया.
पाय पड.
दीदी पाय पड. हा ठेव तिथं, पाय पड तू, टेबलवर ठेव ना. पाय पड दिद्या. दिद्या नीट डोकं टेक. चल.
पाया पड दिद्या, दिदे तू पाया पड. बापरे, दिद्या अगरबत्ती लावते आमची बाप्पाला. ऐ पाया पडून घे. चला चला, ए चला. चला जाऊया, झाला काही प्रसाद घ्या.
झालं ना?
हा
दुर्यो वरदो वायुवान वासुदेव भृत भानुर्देव पुरंदर अनुकूल शतावर्त पदवी पद्मनिवेक्षण पद्मनाभो रवींद्राक्षे पद्मगर्भ शरीरभृत.
गाई सगळे आले आमचे पाहुणे. इकडं बघा, थांबा आका बघा. आणि गाईज आता आम्ही चालले जेवायला. असं चला जेवायला आमच्या सोबत. चवली बटाटा वांगा काढा ना. काय भोंग्यांचा रस्त्याला बघा कशा रांगोळ्या मस्त सिमेंटच्या. आणि गाईस आम्ही बसले जेवायला. या जेवायला, जेवायला मग. आणि जेवायला चवली बटाटा वांगा गाईज या. आणि चंद्र बघा कसं समोर दिसतंय का, याच्यातून दिसत नाही एवढा क्लिअर. असं पैसे सुरुवात. तिशा जत्रा चालू झाली का?
पैसे दे.
चालू झाली जत्रा लगेच? मामीच्या वाटी आली जत्रेला.
नंदाची
बापरे श्री
असू दे ग.
चला.
चला.
चला घ्या मामा, तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या.
हा
पूजा पण घेतात ना सर? आभी घे, कुचलनी पण घे थोडासा.
थोडासा घ्यायचा. काय घेतला बघू दे गाईस. किलोने बघू दे इकडं, नुसतं किलोन्यांचा बाजार चालू आहे. कुठे कुठे या कॅशियर आले गाईज आमचे. ऐ. ऐ. कुठे पिंट्या भाऊ आला ना गाईस.
ध्रुवी पण आली का?
सगळे आमच्या पाहुणे रस्त्यातच आलेत काय.
हो का? नाही मला विश्वास
चला रस्ता पॅक, मोपाडच्या पाहुणे रस्ता पॅक केलाय.
हो,
कुठे
आता जेवलो आणि आलो.
काय इथूनच शॉपिंग का इकडं बा, इथूनच खरेदी. हा कुठं अजून काय राहिलंय का गाईस?
तरी याच्याहून भारीतली होती ना अशी झापसूप
झकमुक झकमुक बापरे. मागच्या वर्षीची तलवार होती ना ती, सपसुप झाला का? काय घेतला? दादूची चॉईस. बापरे. आणि गाईस मला हे पाहिजे, घेऊ का? घेऊ का? चला चाललो. गाईस कसं दिसतंय बघा, घेऊ का? मस्त दिसतंय का? नको जरा मस्त आहे. हा? आणि गाईज मी बघा काय घेतलं, सगळ्या पोरा नाही हो या दाखव मका नुसता मस्त. कसं वाटतंय? मस्त का बेबी? हा मस्त का? आता आम्ही घेतो पोरांना लेझर लाईट. सो चला पिशवी भरले आमच्या, चला झालं का? आणि काही चला झाले आमची शॉपिंग, चला. आणि काही आमच्या पाहुण्यांना उकडल्या होत्या शेंगा टोप भरून सकाळपासून शेंगा.
अर्धा वाटगा आम्हीच खाल्लाय.
भुईमुगाच्या आहे अर्धा वाटगा कसल्या कसल्या होत्या भुईमुगाच्या तुरीच्या सगळ्या, तुम्हाला फक्त वाळायच्या राहिल्या ना. तुरीच्या शेंगा उकडल्या नाही तिथं ये लागलं. उकडल्या नाही, उकडाच्या कच्च्या आहेत, कच्च्या का कच्च्या पण चांगल्या असतात. आणि या काय नुसतं शेंगा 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 खायला, शेंगा वालाच्या शेंगा नाश्ता. आई खाल्या का?
खाल्या वेळ मी खाल्या.
आम्हाला दोन चार घे जराशा. हा घे ना, पोले घे का पाया घे, घ्या. अ तुषा, तुषा दीदीची बावली कुठे? बघू इकडे बघा गाई, भांडणं भांडणं चालू झाले. हा रुसा रुशी काय तुशी? हा फुगा फुगा, हा फुगा फुगा फुगा, हा फुगा काय फुगा पाहिजे, फुगा पाहिजे. आणि गाईस आमचे पाहुणे सर्व बसलेत नाश्ता करायला. या झाला नाश्ता. इकडे बघा जत्रेतून काय आणलं बघू, बघू दाखव. बेबीची परी परी. हा ते पर्या बेबीचा टुम्या. आणि गाईज आम्ही आलो ताईंची इथं. चला दत्तगुरूंच्या पाया पडायला. हा, जा पालने घालून जा, जा तिकडे बाप्पा. दाखव मला दे. बापरे छान आहे का कशात. आणि गाईज आमची ताई. चला तर गाईज आमची ताई वगैरे आले सर्व.
रील स्टार आलेली आमची.
आय हो, रील स्टार रोजच इकडं पाठीमागं एक रील स्टार. हो आणि आणि आमची ताई. हा परत. आणि आमचं बाबू, बाबू एक ठिकाणी थांबत नाही. हा परत घ्या. आणि आमची सोनू
रील स्टार.
रील स्टार. हो मामा पण आम्हाला माहिती ना.
मग आता एकदम
आणि काही आमच्या वहिनींचा आहे बर्थडे, हॅपी बर्थडे. जाऊबाईला वाढदिवसाच्या गमेल भरून शुभेच्छा.
टाटा टाटा.
चला.
ए नको नको, ए नको
आणि गाईज आता आम्ही निघलेत घरी जायला. लाईट लावा. हा तर चला सर्वजण चाललेत घरी.
नको, जा जा जा
चला पू आली आमची.
येते.
हा
नीलू ए नीलू.
चला जायचं जाऊयात. हा चला. आणि गाईज आम्ही निघलो आता. सो चला बाय बाय, घरी जाऊयात. अचानक प्लॅन आमचा कॅन्सल झाला आणि आम्ही चाललो घरी. राहणार होतो, सो चाललो घरी ना. आणि इथं बाबांसोबत आले पू. हा इथं माझ्यासोबत आहे दिदू. हा आणि गाईज आता आम्ही आलेत मानघरला. मानघरला आलो पाया पडायला. सो चला मानघरला जाऊया. हा येतील ये, चला या. आणि गाईज बघा मानघरचं मंदिर. चला. हा हा रांगोळी मस्त काढले छान मोठी भव्य. गाईज मस्त अशी रांगोळी काढले बघा, भव्य दिव्य. मस्त वाटते ना रांगोळी, मस्त वाटते ना. तर चला थांबा.
दीदी काय छोटेसे बाबू आहे ना, छोटेसे बाबू. पाय पड. हा हा, चल पुढं.
पाय पड,
जा ना, आणा जा.
पाय पड, पाय पड,
पड पाया. वरती नको, वरती नको, ओरडतील.
इकडे बघ, आईकडे बघ, इकडे आईकडे.
हा चला. हा अजून अजून. हा बस, चल.
मग
झाला पाय पडून, चला.
हा फोटो, हा फोटो काढ. हा
हा चला. हा बापरे गाईस, इकडं बघा काय मामा भाचीचं. हा बस, चला. हा चला
थांब थांब थांब.
दिद्या.
किल्ला दाखवा पाहिजे आपल्याला.
हा चला, काहीच झालेलं आहे दर्शन आमचं सर्वांचं स्वामी समर्थ मठातून. तर चला आता जातो. हा काय बोलता? आणि दीदीला दिला स्वामींचं चरणावरील हार, आशीर्वाद, बाप्पाचा आशीर्वाद, बाप्पाचं. हा स्वामींचा आशीर्वाद. कसा पिऊ दाखव, तू कर बाप्पाचा आशीर्वाद दाखव कसं. हा हा असं करायचं.
दीदी दाखव तिला कसं करायचं.
हा तू कर, तू कर.
तसं बघ दीदी कशी करते. तू कर.